शेवाळेवाडी येथील शिवचैतन्य कॉलनीमधील नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीला यश मिळालं आहे. Pune महानगरपालिकेकडून तब्बल 10 लाख रुपयांचा निधी ड्रेनेज लाईनच्या कामासाठी मंजूर करण्यात आला असून या कामाचा शुभारंभ माजी सरपंच प्रतिमा राहुल शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आलाय. शेवाळवाडी मांजरी परिसरात गेल्या अनेक वर्षापासून जुन्या ड्रेनेज लाईनमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. ड्रेनेज तुंबल्यानं घाण पाणी घरात येत होते, त्यामुळे परिसरात अस्वच्छता पसरली होती आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. या समस्येची दखल राहुल शेवाळे आणि प्रतिमा शेवाळे यांनी घेतली. नागरिकांकडून तक्रारी आल्यानंतर त्यांनी हा विषय Pune महानगरपालिका आयुक्तांच्या भेटीत मांडला आणि तातडीने 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ परिसरातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, माजी सरपंच पंढरीनाथ शेवाळे, विजय कोदरे, मंगेश शेवाळे, संभाजी हाके, बाळकृष्ण शेवाळे, बाळासाहेब शेवाळे, संजय कोंद्रे, सिद्धार्थ शेवाळे, राजेंद्र घुले, तेजस कलाल, अक्षय मेमाणे, हर्षवर्धन जाधव, दिलीप लाड, आबा गायकवाड, ज्योतिराम शिंदे, बबलू मेमाणे, वैभव शेवाळे, अक्षय थोरात यांच्यासह परिसरातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेच्या हितासाठी आम्ही आजवर कार्यरत राहिलो असून आगामी काळातही शेवाळवाडी, मांजरी, केशवनगर आणि 17.5 नळी परिसरातील सर्व समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू असा विश्वास माजी सरपंच प्रतिमा राहुल शेवाळे यांनी व्यक्त केलाय. शेवाळवाडी परिसरात सुरू झालेल्या या ड्रेनेज कामामुळे नागरिकांना दिलासा मिळणार असून परिसर स्वच्छ आणि आरोग्यदायी होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आज आपण शेवाळवाडीतील शिवचैतन्य कॉलनीमध्ये उभे आहोत. या ठिकाणी गेले अनेक दिवस या परिसरामध्ये नागरिकांची ड्रेनेजची खूप मोठी समस्या होती. पूर्वी ज्यावेळेस ग्रामपंचायती होत्या त्या काळामध्ये या परिसरामध्ये ज्या काही ड्रेनेज लाईन टाकल्या होत्या त्या छोट्या होत्या. मला वाटतं या ठिकाणी एक 6 इंच ड्रेनेज लाईन होती आणि त्याच्यावर अवलंबून असणारी कुटुंब ही जास्त प्रमाणात होती. त्याच्यामुळं जे रोजचं आउटलेटमधनं जाणारं ड्रेनेज वॉटर होतं हे त्याच्यामध्ये बसत नव्हतं आणि लोकांच्या घरामध्ये हे पाणी त्या ठिकाणी निघत होतं. गेले अनेक वर्ष हा इथला संघर्ष लोक करत होते. मला सातत्यानं या नागरिकांचे फोन येत होते आणि म्हणून मी 18 ऑक्टोबर रोजी ज्यावेळेस महापालिका आयुक्तांनी या परिसराचा दौरा केला आणि या भागांची पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी अनेक समस्या आहेत. रस्ता असेल, कचरा असेल, ड्रेनेजची समस्या असेल मुख्यत्वे किंवा पाण्याची समस्या असेल, या सर्व सोडवण्याचं आश्वासन माननीय आयुक्तांनी त्या ठिकाणी दिलं आणि त्यानुसार आज या ठिकाणी 10 लक्ष रुपयाची ड्रेनेज लाईनची नव्यानं त्या ठिकाणी मी आज भूमिपूजन केलेलं आहे. गावचे आमचे माजी सरपंच आहेत पंढरीनाथ शेवाळे, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे आहेत, अनेक ग्रामपंचायतचे माजी सदस्य आणि या ठिकाणचे पदाधिकारी आहेत आणि आज याचा भूमिपूजन शुभारंभ झालेला आहे.
येत्या 2-3 दिवसामध्ये ही लाईन त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि इथली नागरिकांची समस्या ही कायमची त्या ठिकाणी सोडवली जाईल. याचसोबत Pune सोलापूर रोडला सुद्धा आपण ड्रेनेजचे जे काही खूप मोठे प्रॉब्लेम होते, जवळजवळ 55 ठिकाणी आपण ड्रेनेजची झाकणं, हेवी ड्युटी झाकणं त्या ठिकाणी टाकलेली आहेत. सोलापूर रोडला जी गटारं वाहत होती ती आता 100% त्या ठिकाणी बंद झालेली आहेत. नागरिकांना त्याचा लाभ झालेला आहे, वाहन चालकांना त्याचा लाभ झालेला आहे आणि मला वाटतं आयुक्तांच्या भेटीनंतर या प्रभागामध्ये खूप चांगला बदल त्या ठिकाणी दिसतो, याचा निश्चित आम्हाला आनंद आहे.
Pune महानगरपालिकेतर्फे या ठिकाणी जे ड्रेनेजचं काम आता चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी आयुक्तही येऊन गेले. राहुलदादांनी या ठिकाणी बऱ्यापैकी हा जो परिसर आहे, नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते चांगल्या प्रकारे आयुक्तांच्या समोर मांडले आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आयुक्तांनी दिल्यामुळं या ठिकाणी ड्रेनेज असो, स्वच्छता, तुमच्या अनेक ह्या ज्या अडचणी होत्या त्या बऱ्यापैकी या ठिकाणी राहुलदादाच्या या मार्गदर्शनामुळं आणि आयुक्तांनी सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी बऱ्यापैकी काम मार्गी लागलेलं आहे.
मध्ये ड्रेनेज लाईनचं उद्घाटन झालेलं आहे. खूप वर्षांपूर्वी या ठिकाणी ड्रेनेज लाईन होती, परंतु लोकसंख्या वाढल्यामुळे इथले चेंबर मोठ्या प्रमाणात तुंबत होते. अशी इथल्या महिलांची मागणी होती की राहुल दादांना त्यांनी वारंवार फोन करून प्रत्यक्षात भेटून सांगितलं होतं की दादा, आमच्या ड्रेनेज लाईन तुंबतायत. तर मग त्याच्यावरती दादांनी पाठपुरावा केला आणि आयुक्तांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला 10 लाख रुपये मंजूर झाले आणि त्या लाईनचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं. उद्घाटनासाठी गावचे सर्व ग्रामस्थ, मान्यवर उपस्थित आहे, महिला भगिनी उपस्थित आहे. मी आयुक्तांचे आभार मानते.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.